आदरणीय साहेबांचं व्यासपीठाकडे आगमन होत आहे. व्यासपीठावर कृपया ज्यांचे नाव घेतोय साहेबांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. कृपया टाळ्याच्या गजरात सगळ्यांनी स्वागत करायचंय. मी वर संघर्ष यात्रेतली श्री विकासजी लवांडे, रविकांतजी वरपे, पंकजजी मोहर, महादेवजी मालगुडे व पंडितजी कांबळे यांना विनंती करतो की यांनी स्टेजच्या उजव्या बाजूला, साहेबांच्या उजव्या बाजूला स्थान.
धन्वन्तरिं तं निखिलगदवनु प्रौढदावाग्निः.
त्याचबरोबर मी डॉक्टर सेलचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय डॉक्टर सुनीलजी जगताप साहेब यांना विनंती करतो की साहेबांनी दहा वर्ष भूषव भूषवलेलं जे मंत्रीपद आहे आणि ज्याच्यातून गोड रसाळ फळे या भारताला मिळालेली आहेत, त्याचं प्रतीक म्हणून या फळाची टोकरी आदरणीय साहेबांना या आज शुभेच्छा रूपी आणि सत्कार रूपी देत आहोत. धन्यवाद.
आरोग्याची संकट चिंताजनक स्थिती आहे ज्यांच्याकडे आहे त्या सगळ्या लोकांना, त्या कुटुंबांना या आरोग्य मित्राची मदत होईल आणि एक प्रकारचा आधार होईल. डॉक्टर जगताप आणि त्यांचे सगळे सहकारी हे अभिनंदनाला पात्र आहेत. तुम्हा सगळ्यांच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो. तुम्ही काम करत आहात, त्याचा उपयोग हा महाराष्ट्राला नक्की होतो आहे याची खात्री सामान्य लोकांना पडलेली आहे.
माननीय शरदचंद्र पवार यांनी चालू केलेली ही आरोग्य अ, संघटनेसाठी सर्व doctor cell, Pune Rashtrawadi doctor cell आम्ही सज्ज आहोत त्यांच्यासाठी. गरीबातल्या गरीब लोकांसाठी ही सेवा मिळणार आहे. ट्वेंटी फोर बाय सेवन उपलब्ध असेल. कमीत कमी कागदपत्रामध्ये डायरेक्ट अप्रोच करणारी ही संघटना असेल. Thank you.
आणि सर, तुम्ही अ, साहेबांकडे एक सिरम इन्स्टिट्यूटसाठी मागणी केलेली आहे.
हो.
ते काय मागणी आहे, काय सांगा?
आम्ही महिलांमध्ये आता कॅन्सरचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे आणि आम्ही साहेबांकडे अशी मागणी केली आहे की सिरम इन्स्टिट्यूटने महिलांसाठीच्या सर्वायकल कॅन्सर जो होतो तर त्याच्यासाठीच्या योग्य वेळी मुलींना जर त्या वॅक्सिन्स मिळाल्या तर त्याच्याने खूप मोठा फायदा होईल. आम्ही पन्नास हजार वॅक्सिन्स साहेबांच्याकडे त्याची मागणी केली आहे आणि साहेबांनी त्याचा पॉझिटिव्ह विचार करतो असा आम्हाला निरोप पण दिलेला आहे. आज शरद पवार संजीवन आरोग्य मित्र हे साहेबांच्या नावाने गोरगरीब रुग्णांसाठी ज्या सरकारी स्कीम असतात, सरकारी स्कीम लोकांपर्यंत पोहोचत नाहीत, त्या सर्व स्कीम डॉक्टर सेलच्या माध्यमातून महाराष्ट्रभर तळागाळापर्यंत गोरगरीब लोकांना त्या स्कीम मिळतील. आणि ज्या गरीब लोकांना बाकीच्या अडचणी येतात तर त्या दृष्टीने सुद्धा आमच्याकडे पस्तीस छत्तीस कंपनी आजच आमचा फॉलोअप घेत आहेत, त्या आमच्यासाठी वेगळा फायनान्स उभा करण्यासाठीची मदत करणार आहेत. तर आम्ही त्या दोन्ही माध्यमातून महाराष्ट्रभर ह्या आरोग्याच्या दृष्टीने गोरगरीब लोकांसाठी अतिशय चांगलं काम उभं करणार आहोत.